कालच्याच दिवशी असा विचार आला की मी YouTube बंद करून द्यायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मी कुठेतरी मनातून आहे ना खचत आहे, म्हणजे मला कुठेतरी थांबूया, कारण खूप दिवस गेले माहीत मिळालं नाही, ज्यामुळे खरंच मी खूप डिमोटिवेट होत आहे. Hello, good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. व्हिडिओची सुरुवात अगदी म्हणजे 9 वाजता केलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता स्वयंपाक सुरू आहे. सो चिऊ आणि वेदांतला जे आहे ते आज स्कूलला सुट्टी आहे, कारण खूप म्हणजे रात्रीपासून खूप जास्त पाऊस आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता स्वयंपाक. तर इथे मी चपात्या बनवत आहे. त्यानंतर मी जिरा राईस थोडा बनवून घेतलेला आहे, कारण थोडासा रात्रीचा जो भात होता ना तो उरलेला होता. त्यानंतर मी भाजीसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि आज आमच्याकडे आहे शिमला मिरचीची भाजी, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर चहा, चिवला जे आहे ना आज चहा बनवायचा होता, म्हणून ती सकाळी सकाळीच आली की मम्मा मी आज चहा बनवणार. सो म्हणून मी चपात्या स्टॉप केल्या आहे, म्हटलं तिला थोडी निवांत जागा हवी. यावेळी डीमार्टमध्ये गेली तेव्हा ना चाय मसाला म्हणून एक पॉकेट होता, ते मी घेऊन आलेली आहे. आणि खरं सांगू तर अक्षरशः म्हणजे खूप चहाची लत जी आहे ती मला लागलेली आहे, जी मला बंद करायची आहे. सो तर जोपर्यंत हा चहा बनत नाही तोपर्यंत इथे मी पटापट चपात्या बनवून घेते, कारण मुलांना जरी सुट्टी असली तरी चिऊच्या पप्पांचं ऑफिस आहे आणि त्यांना म्हणजे त्यांना जेवायचं तर मी दिलं आहे, फक्त टिफिन पुरतं चपात्या ज्या आहेत तेवढ्या बनवून घेते. बाकी मग आम्ही आमचं चहा पिणार आणि नंतर मग बाकीच्या चपात्या ज्या आहेत ते मी नंतर बनवून घेणार. तसेही सकाळी सकाळी म्हणजे चहा खारी वगैरे खाणं होते, मग तेवढी काही भूक लागत नाही. खरं सांगू तर तुमच्यापैकीही कोणी चाय लवर असेल तर ती माझी फिलिंग समजू शकता. सो मला तर तसं चहाची सवय अजिबात नव्हती, पण माहिती नाही एक महिन्यापासून कंटिन्यू चहा घेत आहे, म्हणजे अक्षरशः कप भरून भरून चहा जे आहे ते पित आहे मी. सो मी अर्ध्या चपात्या ज्या आहेत ते बनवून घेतलेली आहे. त्यानंतर जो आहे तो आमचा चहा आम्ही मस्त. आणि आज सकाळी सकाळी ना आम्ही म्हणजे चिऊ आणि मी मस्त गेम, मला म्हणजे चहा जेव्हा आम्ही घेऊन बसलो ना तेव्हा एक म्हणजे रील्स बघितला होता मी, तर एक तेरा एक मेरा, तर तशासारखी मी चिऊसोबत गेम खेळत होती, एक तेरा दो, दो मेरे, <laughs> दो तेरे तीन मेरे म्हणून. आणि इतकं म्हणजे खरं सांगू तर कॉमेडी सीनच झाला आमचा हा. आणि मी तशा प्रकारेच तिला खारी जी आहे ती देत होती. सो तिचं होतं की मम्मा, तू जेवढी खाशील तेवढीच मलाही दे.
ऐसा कोई लग रहा है हम लोगों ने कपड़े नहीं डाले।
सो असं फक्त फन, जस्ट फॉर फन म्हणून आम्ही म्हणजे छोटा मोठा मुमेंट जो आहे तो घरी करत असतो आणि अशासारखे बरेच फन मुमेंट जे आहेत दिवसभरात घडत असतात. त्यानंतर निवांत बसून आम्ही चहा पिऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर चिवच्या पप्पांचं टिफिन आहे. आता त्यांचं टिफिन भरून दिलं की मग मी माझ्या कामातून जी आहे थोडी मोकळी होत असते. त्यानंतर वेदू पण आला होता किचनमध्ये आणि त्याला माहिती झालं की आम्ही दोघांनी मिळून मस्त चहा पिलो होतो. सो त्याचं सुरू होतं की तुम्ही चहा पिले आणि मला नाही दिले. शक्यतो मी काय करते ना, त्याला म्हणजे अवॉइड करते चहापासून, कारण त्याला खूप गरम होते. त्यामुळे मग मी त्याला काही चहा वगैरे देत नाही. आणि त्याचं तेच सुरू होतं की मला चहा नाही दिली तर तू मला उपमा बनवून दे. तर मी त्याला म्हटलं की मी इथे मका पोहा तळून ठेवला आहे, तू मका पोहा खा, नाहीतर मग मी तुला दूध बिस्किट जे आहे तेच देणार. सो आता उपमा वगैरे मी काही बनवणार नाही, कारण अर्ध्यापैकी बराच स्वयंपाक माझा इथे झालेला होता. तर बघा, आज फक्त शिमला मिरचीची भाजी आणि चपातीच बनवली होती, कारण मला माहिती आहे मुलं काही शिमला मिरची खाणार नाही, त्यामुळे परत एक भाजी बनणार आहे. म्हणून मी वरण कढी असं काही ऑप्शन बनवलेला नव्हता. सो सोबत मग एक डब्बा रिकामा देण्यापेक्षा म्हटलं तिथे मक्का पोहा जे आहे ते मी यांना भरून देऊन दिला. त्यानंतर कालच्या दिवशी ना भरपूर पाऊस येत होता, म्हणजे खूपच रात्री ना भरपूर पाऊस येत होता. त्यामुळे चिवच्या पप्पांनी काही गाडी आणलीच नाही. सो त्यांना मी आता सोडासाठी जे आहे त्यांच्या बँकेत चालली, त्यांना एकदाच सोडून येते. त्यानंतर मग माझी घरातील कामे जी आहेत ती मग आवरून घेत असते. सो फायनली मी त्यांना बँकेत सोडून जे आहे ते आलेली आहे. त्यानंतर आता बरीच कामं माझी बाकी आहे, जसं आता किचन आवरायचं आहे, पूर्ण किचन अस्ताव्यस्त झालेला आहे आणि राहिलेल्या बाकी ज्या चपात्या आहेत त्यासुद्धा मला बनवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वेदांतला इथे मी दूध बिस्किट जे आहे ते देऊन दिली. आणि हिचं काय सुरू आहे? होय, काय करताय ग?
आम्हाला स्कूलमध्ये शिकवलं नाही.
त्यानंतर निवांत इथे मी 2-5 मिनिट जे आहे ते बसते, त्यानंतर बाकीचे कामं जे आहेत ते करणार आहे. त्याआधी तुम्ही माझं गार्डन बघू शकता, म्हणजे इथून इतकं सुंदर दिसते ना.
चला, 10 मिनिट म्हणता म्हणता 15 मिनिट निवांत बसली. आता बाकीचे कामं जे आहेत ते सुरू करते. तसेही माझी अंघोळ व्हायची आहे आणि त्यासोबतच मुलांची अंघोळ व्हायची आहे. मुलंही आज खूप मस्त फुल टाइमपास मूडमध्ये आहे, कारण बऱ्याच दिवसानंतर सुट्टी मिळालेली आहे आणि बाहेर तर प्रचंड पाऊस येत आहे, म्हणजे खूप मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अशा पावसाच्या दिवसामध्ये ना म्हणजे कामं करायला तेवढा उत्साह येत नाही, तरी पण घरातली कामे जी आहेत ती करावीच लागते, कारण शेवटी आता असो किंवा नंतर असो आपल्यालाच आवरायचं आहे. तर चला पटापट मी हे सगळं आवराआवर करते, त्यानंतर मुलांना आंघोळ करून देते आणि माझीही आंघोळ व्हायची आहे, कारण कालच्या रात्रीच मी मस्त हेअर मसाज केली होती, छान ऑइलिंग करून घेतलं होतं. म्हटलं आज सुट्टी होती म्हणून निवांत आंघोळ करूया मस्तपैकी आणि वॉशरूम वगैरे मला क्लीन करायचे आहेत. सो चलो,
आधी ना पूर्ण किचन ओट्यावरचा जो काही छोटे मोठे डबे वगैरे पसारा झाला आहे ना, तो सगळा पसारा पूर्ण आवरून घेते आणि म्हणजे निवांत मग गॅस ओटा जो आहे तो क्लीन करता येतं. सगळे भांडी जागच्या जागी ठेवून देते. जसं तुपाचं भांडं किंवा बोरमिटाचं डब्बं, असे भरपूर वस्तू जे घरी सकाळी सकाळी आपल्याला लागतात. आणि त्यातल्या त्यात आज काय झालं ना, म्हणजे आज थोडा उशीरच झाला मला स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी, नाहीतर मग दरवेळे माझं किचन ओटा एवढा काही म्हणजे पसारा मी करतच नाही. सगळं काम मी जेव्हाच्या तेव्हा करत असते आणि बरेचदा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतही असते. सो आज म्हणजे मुलांनाही सुट्टी होती, त्यामुळे निवांत उठलो आम्ही. निवांत म्हणजे सकाळपासून गप्पा गोष्टीच होत आहेत आमच्या आणि टाईम वेस्ट तर खूपच जास्त होत आहे आज. म्हणजे असं वाटते की एखाद्या दिवशी चलो रोज रोज तेच तेच कामं आपण तर करतो, आज थोडं निवांत करूया.
हे खाऊ?
तर चला, इथे चपात्या मी बनवून घेतलेल्या आहेत. पण काय झालं ना, चपात्या बनवता बनवता डोक्यात एक विचार आला की मी सगळे कामं बाजूला ठेवले, भांडी सुद्धा माझी वॉश करायची आहे, अगदी किचन ओटा सुद्धा आवरला नाही. म्हटलं आधी जे माझ्या मनात गोंधळ सुरू आहे ते मला तुमच्यापर्यंत काहीही झालं तरी आज पोहोचवायला हवं, कारण बऱ्याच दिवसापासून मनामध्ये कुजबूज सुरू आहे, गोंधळ सुरू आहे की मी काहीतरी तुमच्यापासून लपवत आहे किंवा माझ्या भावना मी तुमच्यापासून लपवित आहे. तर ते मला आज तुम्हाला सांगून मोकळं करायचं आहे. कारण तुम्ही विचार करत असेल की माझे व्हिडिओ कधी कधी डेली येतात, तर कधी अधेमध्ये येतात, तर कधी कधी म्हणजे वीकमधून 2च व्हिडिओ येतात. सो याचं कारण असं आहे की मी कुठेतरी मनातून आहे ना खचत आहे. म्हणजे मला असं वाटतं की मी कुठेतरी मला ना असं वाटतं की आता बस झालं, कुठेतरी थांबूया, कारण खूप दिवस गेले, महिने गेले, खूप आठवडे गेले मी व्हिडिओ बनवत आहे आणि मला अजूनही यूट्यूबवर सक्सेस मिळालं नाही, ज्यामुळे खरंच मी खूप डिमोटिवेट होत आहे. अक्षरशः मला म्हणजे कालच्याच दिवशी असा विचार आला की मी YouTube बंद करून द्यायला पाहिजे, किंवा म्हणजे खूप झालं आता, भरपूर मी वाट बघितली, भरपूर मी जेव्हा म्हणजे YouTube सुरू केला होता ना तेव्हा म्हणजे खूप जोशमध्ये केला होता. अगदी घरातील कामे, किचन क्लिनिंग काय, मुलांचं काय, आणि सगळं मी परफेक्टली म्हणजे करत आलेली आहे. ज्यामुळे आता मला असं वाटतं की कुठेतरी थांबूया, आता YouTubeला थांबवूया, कारण म्हणजे खूप म्हणजे निगेटिव्ह विचार डोक्यात यायला सुरुवात झाले होते की म्हणजे आता आपल्याला कुठेतरी सक्सेस नाही मिळत आहे किंवा आपलं काहीतरी म्हणजे व्हिडिओमध्ये चुकत आहे, ज्यामुळे आपल्या व्हिडिओला ना व्ह्यूज येत आहेत, ना कमेंट्स येत आहेत, नाही कोणी सबस्क्राईब करत आहेत. आणि असं विचार आलं की मी मग खरं सांगू तर अजिबात व्हिडिओ शूट करण्याची सुद्धा इच्छा होत नाही. आणि खरं सांगू तर म्हणजे जेव्हा आपल्या मागचे लोक जेव्हा आपल्या समोर जातात, YouTubeवर सक्सेस होतात, तेव्हा असं वाटते की म्हणजे कुठेतरी आपलं काहीतरी चुकत आहे, म्हणजे आपली मेहनत कुठेतरी कमी पडत आहे. पण खरं सांगू तर असं अजिबात वाटायला नाही पाहिजे. पण मला अक्षरशः तसंच 2 दिवसापूर्वी वाटत होता, कारण एवढ्या महिन्यापासून आपण मेहनत करतो तेव्हा कुठेतरी आपल्याला असं वाटतं की आता थांबूया, कारण आपण कितीही प्रयत्न केले तरी आता कुणालाच आपली किंमत नाही किंवा असं वाटते म्हणजे खूप डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं. आणि खरं सांगू तर डिमोटिवेट होणं म्हणजे फक्त आळस नाही आहे, तर तो अगदी स्वतःला हरवून बसणे आहे. तर हे सगळं ना खूप दिवसापासून डोक्यात सुरू आहे माझ्या. बरेचदा विचार करते की आज तुमच्यासोबत बोलावं, उद्या तुमच्यासोबत बोलावं, पण हिंमत काही होतच नव्हती. म्हणून आज ठरवलं आता बस झालं, म्हटलं चला आज तुम्हाला पुरेपूर मोकळ्यापणाने मी जसं माझ्या भाषेमध्ये जसं मला बोलता येईल तशा पद्धतीने मी तुम्हाला सांगून देते. आणि ते म्हणतात ना, कुठेतरी खूप डिमोटिवेट फील केल्यानंतर म्हणजे निवांत बसलं की आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं मिळतात की कशामुळे आपल्याला डिमोटिवेट फील होत आहे किंवा कशामुळे असे निगेटिव्ह आपल्या म्हणजे विचार आपल्या डोक्यात येत आहे. मग मी काय केलं ना, अगदी कालच्या सायंकाळीच निवांत बसली, एक डायरी आणि पेन घेतला आणि जो काही माझ्या मनामध्ये गोंधळ सुरू होता तो सगळं काही मी लिहून टाकलं. आणि लिहिल्यानंतर मग मला खरंच खूप म्हणजे मोकळं फील झालं, अगदी म्हणजे खूप अक्षरशः म्हणजे आतून असं थोडं रिलॅक्स झाल्यासारखं वाटत होतं. आणि तेव्हा मग मी निवांत विचार केला की मी YouTube का सुरू केला होता. सो YouTube मी स्वतःसाठी केला होता, स्वतःच्या स्वप्नासाठी केला होता. त्यानंतर मग मी म्हणजे त्याच्यावर विचार केला की YouTube आधीची माझी जर्नी कशी होती आणि YouTube नंतरची माझी जर्नी कशी आहे. सो YouTubeमुळे खरंच खूप बदल पडलेले आहे माझ्या जीवनात. मी खरंच खूप आनंदी राहायला म्हणजे शिकली आहे, एकटी जगायला शिकलेली आहे. त्यानंतर मी स्वतःसाठी जगायला शिकलेली आहे, स्वतःवर प्रेम करायसाठी शिकलेली आहे. आणि मग लगेच असं विचार आला की मला अजून काय हवंय. मला असं वाटतं की लोक माझे व्हिडिओ बघतील नाही बघतील, पण मी स्वतः खूप खुश आहे आता. त्यामुळे मी परत पुन्हा माझ्यामध्ये जोश आला. आणि तेव्हाच मग असं झालं की अगदी मोबाईलवर आहे ना माझा जो किचन टूरचा व्हिडिओ आहे, लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ, त्या दोन्ही व्हिडिओला इतकी सुंदर कमेंट्स आली ना, आणि त्या कमेंट्समुळे मी खरंच खूप मोटिवेट झाली. मला असं वाटायला लागलं की कुठेतरी आपल्या प्रयत्नांना किंमत आहे. त्यामुळे पुन्हा मी नवीन जोशमध्ये, नवीन अशा विचारांमध्ये पुन्हा नवीन एक उम्मीद माझ्यामध्ये आली की चला आता परत आपलं काम जे आहे ते आपण कंटिन्यू करूया आणि जे काही चुकत आहे त्यावर आपण चुका दुरुस्त करूया आणि खूप जोमाने म्हणजे काम सुरू ठेवूया. पुन्हा मोबाईल हातात घेतला आणि पुन्हा शूटिंगला सुरुवात केला. अगदी म्हणजे एक शॉर्ट व्हिडिओची शूटिंग केली आणि इतक्या परफेक्टली म्हणजे जेवढं होऊ शकते तेवढं मी माझे 100% प्रयत्न म्हणजे त्या शॉर्ट व्हिडिओला मी दिले. सो चला आता तेच आपलं डेली रुटीन, तेच आपलं माझं स्वयंपाकघर आणि तेच माझी म्हणजे मुलांमागची धावपळ, तेच आता आपण उद्यापासून आणि नव्या दृष्टिकोनातून आपण बघणार आहोत. खरं सांगू तर आता ना अजिबात असं डोक्यात विचार नाही की मला व्हायरल व्हायचं आहे किंवा मी व्हायरल होण्यासाठी व्हिडिओ करत नाही, तर मी स्वतःसाठी, माझ्यासाठी मी हे व्हिडिओ करते. कारण मला असं वाटते की माझ्यासारखी कुठेतरी एक बाई असेल जी माझा व्हिडिओ बघेल आणि खरंच ती व्हिडिओ बघून अक्षरशः हसणार, पण हसूनही तिलाही असं वाटेल की चला आता कुठेतरी आपणही आपल्या कामांची सुरुवात जी आहे ती करायला हवी. कारण मला असं वाटते कुठलीही सुरुवात करणे ना खरंच खूप मोठं काम आहे. एकदा का सुरुवात केली आपण तर आपल्या जीवनात खरंच खूप मोठे मोठे बदल जे आहेत ते घडत असतात.
तर चला, कामांसोबत आज खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगून मोकळी झालेली आहे. त्यानंतर बघा, चिवला छान अंघोळ करून दिली आणि मस्त तिचे हेअर वगैरे जे आहेत ते वॉश करून दिले. म्हटलं सुट्टीचा दिवस आहे तर हेअर छान वॉश करून देते. त्यानंतर भांडी होती माझी, भांडीसुद्धा घासून काढली. अगदी किचन ओटा सिंकसुद्धा पूर्ण असं क्लीन करून घेतलं, टॅपसुद्धा घासून काढलं. आणि या गोष्टी ज्या आहेत ते आपल्या रोजच्या जीवनातलं म्हणजे एक महत्त्वाचा पार्ट असतो गॅस ओटा, जो आपल्याला सकाळ संध्याकाळ दुपार जो आहे तो क्लीन करावाच लागतो. आणि मी काय जर केलं आहे ना, म्हणजे जी म्हणजे सिंक आहे ना तिथे दोन अशा छोट्या छोट्या जाळ्या ठेवल्या आहेत, म्हणजे जो काही खरकटं अन्न वगैरे असतो तो म्हणजे आतमध्ये गेलंच नाही पाहिजे. अगदी अशा दोन एक्स्ट्राच्या जाळ्या मी वापरत असते त्यामध्ये. त्यानंतर पूर्ण गॅस ओटा पुसून घेतला. सोबतच म्हटलं आज पूर्ण ट्रॉलीसुद्धा पुसून घेते. तसंही अंघोळ व्हायचीच आहे माझी, म्हणजे पूर्ण अंघोळीच्या आधी हे सगळे कामं झाले की मग अंघोळ करण्यामध्ये खरंच खूप मजा येत असते. आणि त्यानंतर बघा पूर्ण अशी ट्रॉली वगैरे बाहेरून सगळं पुसून काढून किचन छान टापटीप केलं. त्यानंतर आली बेडरूममध्ये. सो आत्ता इथे आली होती मी अंघोळीसाठी ड्रेस म्हणजे नेण्यासाठी, पण एक ड्रेस काढायला गेलं सो सगळे ड्रेस खाली पडले. आणि असंच होते रोज. काय होते ना, म्हणजे सकाळी शक्यतो मी सकाळीच आंघोळ करते आणि सकाळी घाई गडबडीमध्ये जो ड्रेस हाताला लागला तो घालून आपण म्हणजे रेडी होऊन जात असते. त्यासोबतच एका ड्रेसच्या मागे परत 2-3 ड्रेस पडतात, मग ते लगेच तसंच्या तसंच कोंबून ठेवल्या जात असते. आणि आज म्हटलं चला आता एक ते दोन ड्रेस खाली पडलेच आहेत. तर चला, आता काही 5-10 मिनिटामध्ये ना पूर्ण अलमारीच आपण ऑर्गनाईज करून घेऊया. तसंही मुलांची जी अलमारी आहे ना, ती तर मी 2 दिवसाआधीच म्हणजे पूर्णपणे सेट केली होती. होतं माझं सेक्शन, सो एक साईडचं असं म्हणजे कंपार्टमेंट आहे जो फक्त मी माझ्या कपड्यांसाठी ठेवले आहे. तर अशा पद्धतीने छान ऑर्गनाईज केलं. त्यानंतर वॉशरूम वगैरे जे आहे ते सगळं क्लीन केलं. आता हे सगळं दाखवण्यामध्ये ना व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
सो फायनली सगळी कामे आवरलेली आहे माझी. दिवसभराचं तुम्ही रुटीनसुद्धा बघितलेलं आहे. आज मुलं घरी होते, त्यामुळे खूप उशीर झाला आहे अंघोळीला, म्हणजे जेमतेम 2 वाजलेले आहेत. सो अशा प्रकारचं होतं माझं रुटीन. आणि मला तुम्हाला खूप महत्त्वाची रिक्वेस्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला असल्या प्रकारचे जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्हाला काही अशा गोष्टी विचारायच्या असतील तेही मला कमेंटमध्ये विचारा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.